नमस्ते. सुंदर अशा दिवसाच्या खूप खूप सुंदर अशा शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. मी हेमा, आपल्या हेमाज लाईफस्टाईल या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मिरच्या कशा म्हणजे सारण भरून त्या भाजते ते तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यासाठी मी ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आणि त्या सुरीने उभ्या चीर दिला त्यांना आणि त्याच्यामध्ये मीठ भरून अर्धा तास मी तशाच ठेवल्या होत्या. आता त्या थोड्या नरम झाल्या आहेत. मग आता आपण त्याच्यातल्या बिया अशा काढून घेऊया. तुम्ही त्या सुरीच्या टोकाने किंवा चमच्याच्या टोकाने त्या काढून घेऊ शकता. तर मी सगळ्या त्या बिया काढून घेतल्या आणि हे थोडंसं पाण्यामध्ये मी गूळ विरघळत ठेवलं होतं आणि ताटामध्ये मी बेसन, तांदळाचं पीठ, कोथिंबीर आणि मीठ घेतलं आहे. आता ते आपण एकत्र कालवून घेऊया आणि त्या गुळाच्या पाण्याने आपण ते पीठ भिजवून घेऊ. आता त्याच्यात थोडं मी 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा टाकलं आणि किंचित सोडासुद्धा टाकला आहे आणि ते एकत्र केलं आहे. आणि आता आपण हे सगळं सारण त्या मिरचीमध्ये भरून घेऊया. पूर्ण आतमध्ये भरून बाहेरून त्यांना असं लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही एक आपली भरून झाली. आता ही दुसरी दाखवते. हे बघा, त्याच्या आतमध्ये हे असं पूर्ण आत आत भरून घ्यायचं आहे सारण हे आपल्याला. याप्रमाणे सगळं सारण मी त्या मिरच्यांमध्ये भरून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर अशा प्रकारे मी त्या सगळ्या मिरच्या भरून घेतल्या आहेत. आणि आता मी गॅसवरती पॅन तापत ठेवला आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकलं. आपल्याला काही खूप तेलात त्या तळायच्या नाही आहे, तर थोडंसं तेल टाकलं आहे आणि गॅस आता बारीक केला आहे. आणि आता त्याच्यावरती मी त्या सगळ्या मिरच्या ठेवून घेते. आपल्या बारीक गॅसवरती त्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या खूप क्रिस्पी अशा भाजणार, अशा खुसखुशीत होणार बारीक गॅसवरती तुम्ही भाजल्यात तर. आता ती एक साईड भाजली की नाही बघूया. तर हे बघा, आपली किती सुंदर ती एक साईड भाजून झाली आहे. आता आपण त्याला पलटी करूया आणि दुसरी साईडसुद्धा भाजून घेऊया. आणि अशा प्रकारे आता ते मी सगळ्या पलटी करते आहे. हे बघा, आणि छान आपल्या ते एका साईडने भाजल्या आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. आणि अशा प्रकारे मी ह्या मस्त अशा छान मिरच्या भाजून घेतल्या आहेत. Thank you.